पासून बांध्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की एकतीस ऑगस्टपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की एकतीस ऑगस्टपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी. पण इथं प्रश्न उद्भवतो की एकतीस ऑगस्टपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे एकतीस ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी आणि या पाचशेच्या तेजीमुळे अखेर एकतीस ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर आपल्या सर्वांना या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती इथं करतो. आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि मग कुठेतरी आपण सर्वांनी सुद्धा माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्यानं बघायला मिळतो आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. म्हणून सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये एकतीस ऑगस्टपर्यंत कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार या ठिकाणी पाचशेची तेजी.
पण एकतीस ऑगस्टपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय बरं घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे एकतीस ऑगस्टपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार या ठिकाणी पाचशेची तेजी आणि या पाचशेच्या तेजीमध्ये अखेर एकतीस ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नाचं इथं उत्तर जाणून घेऊया. सध्या जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी चौदाशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास. आपल्या सर्वांना माहीत आहे की बांगलादेशमधून कांद्याची आयात सुरू न झाल्यामुळे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा दबावात दिसतोय. पण तुम्हाला सांगतो, येत्या बहात्तर तासामध्ये या ठिकाणी आपल्याला बांगलादेशची खरेदी मोठ्या प्रमाणात सुरू होताना दिसणार आहे. त्याच्यामुळं पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याची मागणी आणि पुरवठा यात गॅप निर्माण होणार आहे. उत्तर भारतामध्ये श्रावण संपल्यामुळे कांद्याची मागणी वाढायला लागली आणि शिल्लक कांद्याचा साठा हा सध्या कमी आहे. जर ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी एकतीस ऑगस्टपर्यंत मोठा गॅप दिसणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला या ठिकाणी तेजी प्रदान करणार आहे आणि याच्यामुळं कमीत कमी कांद्याच्या बाजारभावात एकतीस ऑगस्टपर्यंत पाचशेची तेजी येऊन बाजारभाव हा अठराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचताना दिसणार आहे. आता अशा परिस्थितीत आपण कांदा विक्री करायची का नाही, तर तुम्हाला सांगतो पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव दोन हजार पार गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्यामुळे या तेजीचा आपल्याला होईल शंभर टक्के फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर बघा मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.